नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी दुधी भोपळ्याचे परा पराठे बनवते, म्हणजे थालीपीठ बनवते, थालीपीठ. तर त्यासाठी लागणारं साहित्य हे जिरे जिरे लसूण, हिरवी मिरची आणि त्या ठेचा करून घेतला मी बारीक. त्याच्यासाठी लागणारं हे डाळीचं थोडंसं पीठ अर्ध वाटी आणि हा कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर लागते. आणि हे गव्हाचं पीठ, थालीपीठ करण्यासाठी पीठ. तर हे पीठ दीड वाटी आहे, तर मी जितकं लागेल तेवढं ह्याला घेणार आहे पीठ. कोथिंबीर कोथिंबीर घालून घेतली. आता हे गव्हाचं पीठ दोन तीन पाच चमचे पीठ टाकलं, जेवढं जेवढं लागेल तेवढं टाकलं. आणि हे थोडंसं डाळीचं पीठ घालते. आता मीठ घालते अर्धा चमचा, म्हणजे पाव चमचा मीठ घातलं. हां, हळद घालते थोडं, पाव चमचा हळद, थोडंसं हिंग हिंग. आता हे बघा, मी पीठ मळून मळून राहिले. आता हे झालं पीठ मळून, आता मी थालीपीठ करते. दुधी भोपळ्याचे थालीपीठ. याला खूप मॉइश्चरायझर असते याला पाणी, त्याच्यामुळं ना हे इथं थालीपीठ थापलं मी. आता मी घालते हे गॅस, ह्याला थोडं छिद्र पाडून घेते. थालीपीठ खूप छान झाले, दिसायला पण छान, खायला पण चांगले, तेवढेच छान.
झाले माझे हे थालीपीठ बघा, असे असे मस्त एकदम छान, खायला पण चांगले न मऊ होते बघा, एकदम मऊ मऊ असे हाताला मऊ एकदम. थालीपीठ एकावर एक ठेवते, एकदम सुंदर झाले, हे खायला पण चांगले लागतात ते असे थालीपीठ. ही पुदिन्याची चटणी आहे, पुदिन्याच्या चटणीसोबत हे खूप छान लागतं हे थालीपीठ. हे आपलं दुधी भोपळ्याचे थालीपीठ खूप छान लागतात, हे पुदिन्याच्या चटणीसोबत खायचे खूप छान लागतात आणि चविष्ट असतात, चांगले लागतात. माझे व्हिडिओ पाहून पाय आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं कसं नाही ते सांगा. धन्यवाद. मी.